भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व धर्मियांच्या धर्मगुरूंचा सन्मान. राष्ट्रीय एकात्मता टिकवून राहण्यासाठी समाजवादी पक्षाच्या वतीने अनोखा उपक्रम राबवण्यात आला. नांदेड जिल्ह्यातील सर्व धर्मियांच्या धर्मगुरूंचा सन्मान सत्कार सोहळा समाजवादी पक्षाच्या वतीने करण्यात आला. शासकीय विश्रामगृह येथे सर्व धर्मीय धर्मगुरूंना आमंत्रित करून त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. नांदेडच्या शासकीय विश्रामगृह येथे हा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी नांदेड जिल्ह्यातील सर्व धर्मगुरू सहभागी झाले होते. देशात राष्ट्रीय एकात्मता आणि शांतता राहिली पाहिजे, देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करावी अशी भावना समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष जावेद खान यांनी व्यक्त केली.
आज आज नांदेड नांदेड के शासकीय विश्रामगृहात समाजवादी पक्षातर्फे देशाच्या एकतेसाठी सर्व गुरुच्या सर्व धर्मगुरूंच्या सन्मानासाठी एक, एक प्रोग्राम ठेवण्यात आलेला होता. त्यामध्ये सगळे धर्माचे वरिष्ठ धर्मगुरू इथं आलेले होते. त्यांचा सत्कार इथं झाला आणि आमचा उद्देश एकच आहे की समाजवादी पक्षाहून सर्व समाज मिळून देशाच्या प्रगतीसाठी योगदान द्यावे.
विद्यार्थ्यांना
आम्ही धर्मगुरू यां यांना यांच्या चर्चा करून नांदेड जिल्ह्यामध्ये लवकरच आमच्यातर्फे आमच्या पक्षातर्फे एक फ्री ॲम्ब्युलन्स, एक नांदेड शहरामध्ये स्कूल आणि काल पंधरा ऑगस्ट रोजी गोरगरीब विद्यार्थ्यांना बॅग आणि नोटबुक वाटप करणार.
आज नांदेडमध्ये नांदेडच्या रेस्ट हाऊसमध्ये एक प पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर एक प्रोग्राम ठेवण्यात आलं होतं. त्या प्रोग्रामचं मागचा हेतू आहे की त्या प्रोग्राममध्ये सर्व सर्व धर्माचे धर्मगुरू यांना इन्व्हाइट करण्यात आलं होतं आणि त्यांच्यासोबत पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी पण वरिष्ठ अधिकारी यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम होता. आपल्या नांदेड जिल्ह्याचे एस पी अभिनेश कुमार अभि अविनाश कुमार सर यांची नवनिर्वाचित एस पी निवड झाल्याबद्दल त्यांचं आमच्यातर्फे आणि आमच्या पार्टीतर्फे त्यांचा सत्कार ठेवण्यात आलं आणि हे सर्व ध सर्व धर्मगुरुवांना एकत्रित करून या प्रोग्रामच्या माध्यमातून एक समाजामध्ये एक मॅसेज एक मॅसेज देणार होतं. त्या मॅसेजमध्ये की नांदेड जिल्ह्यामधून धार्मिक एकता आणि त्या धर्मात प्रत्येक धर्मातले धर्मगुरू गुरु इथे आले होते. त्या धर्मगुरू आपल्या भाषणामधून एक मॅसेज दिले त्यांनी. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून या कार्यक्रमामधून धर्मगुरूंच्या या बैठकीमध्ये जे त्यांच्या याच्याकडून जे निर्णय झालं त्याच्या त्याच्यामधून आमच्याकडून जावेद खान समाजवादी पार्टी जिल्हा अध्यक्ष आणि मी आबेद पटेल समाजवादी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष, आमच्याकडून आणि समाजवादी पार्टीच्या नावाने नांदेड जिल्ह्यामध्ये लवकरच एक फ्री ॲम्ब्युलन्स चालू करणार चालू करणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, नांदेड शहरमध्ये एक जिल्हा परिषद primary school sorry primary school चालू करणार आहेत. आणि आता सध्या तर परमिशन बंद आहे. ते शाळा जी आहे जुनी आहे, पंधरा वर्ष अगोदर चालू झालेली आहे, ते आम्ही विकत घेतली आणि त्याचं काम चालू आहे.
का उद्देश काय आहे सर्व सर्व गुरु?
हे हे सगळं चालू करण्याचा याचा उद्देश आहे की आमच्याकडून जे समाजसेवा सेवा समाजसेवा करण्याचा उद्देश आहे की गोरगरीब जनतेचा, गरीब लोकांचं या याच्यामधून फायदा व्हावा. त्याच्यामुळे एक शाळा लवकरच चालू करतील आणि नांदेड शहरमध्ये एक हॉस्पिटल गरीब जनतेसाठी.